प्रभाग सहामध्ये माजी महापौर मैनुद्दीन बागवान आणि ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक यांची प्रचार फेरी, वाढता पाठिंबा. प्रभाग क्रमांक सहामध्ये माजी महापौर मैनुद्दीन बागवान आणि ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक यांच्या संयुक्त प्रचार फेरीला नागरिकांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. प्रचाराची सुरुवात बारा इमाम दर्ग्यापासून करण्यात आली. फेरी दरम्यान प्रभागातील विविध भागात नागरिकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, तसेच त्या सोडवण्याबाबत ठोस प्रयत्न करण्याचे आश्वासन देण्यात आले. या प्रचार फेरीत लिंगायत समाज व धनगर समाजातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पुढे मल्लिकार्जुन देवस्थानला भेट देऊन आशीर्वाद घेण्यात आला. यावेळी पूजा राणी मंदिराच्या सुशोभीकरणासह मंदिराशी संबंधित अडचणी सोडवण्याचा निर्धार माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांनी व्यक्त केला. मंदिरातील भाविकांसह लिंगायत व धनगर समाजाने बागवान यांच्या पॅनलला पाठिंबा देण्याची ग्वाही दिली. प्रचारादरम्यान प्रभागातील सुरू असलेल्या व प्रस्तावित विकास कामांचा आढावा सादर करण्यात आला. तसेच पुढील विकासाचा आराखडा नागरिकांसमोर मांडण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटच्या पॅनलला भरघोस मताने विजयी करण्याचे आश्वासन लिंगायत व धनगर समाजाच्या प्रतिनिधींनी यावेळी दिले.
पंचवीस वर्ष आम्ही गवळी समाज, परत तिथले आमचे जे लिंगायत समाज आहे, सगळे साहेबांच्या मागं आहेत आणि साहेबांनी आमच्यासाठी जे काम केलं आहे अगदी भविष्यात आणि याच्यापुढे पण ते करणार आम्हाला हमी दिलेले आहेत आणि आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहे शेवटपर्यंत. आणि आमचं कार्य त्यांचं हे चांगलं आहे. हां, पॅनलमध्ये जे असेल ते बुजुर्ग मॅडम आहेत, हे आहेत, सगळेजण मिळून आम्ही त्यांना निवडून आणणार एकशे एक टक्का.